नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. आजचा दिवस पाचवा. आम्ही नरडाणामधनं निघलोय आता. अं, रात्री भाऊसाहेबांच्या घरी थांबलेलो ना, आता जाऊ पुढं, आंघोळ वगैरे करायला. बाकीचे बाकी आहेत आंघोळ करायचे. सगळ्यांनी आंघोळ तर केली थोडीफार. हा, आम्ही आता पुढे जाऊन करू. बघू शकता मॉर्निंग व्ह्यू. दीपक, गाणं बोल, गाणं.
जय माता भाऊ, जय माता दी भाऊ.
हा. जय माता दी.
कोण बाकी आहे?
ए, जय माता दी म्हणे.
जय माता दी भाऊ, जय माता दी.
जय कैसा लगा आपको?
जय माता दी, जय माता दी. अच्छा लग रहा है. जय माता दी भाऊ.
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी.
बोल साचे दरबार की जय.
कांगड़ा देवी का.
बोल साचे दरबार की जय.
मनसा देवी का.
बोल साचे दरबार की जय.
प्रेम से बोलो वैष्णो रानी.
जय माता दी. जय माता दी.
पाड़ा वाली.
जय माता दी.
साहेब बोले.
जय माता दी.
काकू बोले.
जय माता दी.
काकी बोले.
जय माता दी.
इनका परिवार बोले.
जय माता दी.
गाँव बोले.
जय माता दी.
जोर से बोलो.
जय माता दी.
वैष्णो रानी.
जय माता दी.
करो शेरावाली जी का.
बोल साचे दरबार की जय.
दरबार की दरबार की दरबार की माता रानी की
जय. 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 दिगंबरा दिगंबरा. तर गाईज, ही बघू शकता तुम्ही ताप्ती नदी, तापी नदी आपली महाराष्ट्राची. तर गाईज, आता आम्ही फायनली तर टोल नाक्याला पोचलो आहे. शिरवेली शिरपूर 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 टोल नाक्याला पोचलो आहे आणि इथं बॉर्डर आहे, दाखवतो तुम्हाला. हे पाठीमागं बघू शकता, एम पीची बॉर्डर लागली आहे. आता महाराष्ट्र आपला संपला, आता मध्य प्रदेश चालू होईल इथनं. हे बघा. चला, आता एम पीमध्ये प्रवास झाला आपला. गाईज, दैवात इथं आलो आता मी नाश्त्याच्या स्टॉपला, वीस किलोमीटरच्या पुढं. आता काय आजचे सर आम्ही थांबलो काय आम्ही आता इथे धाब्यावरती.
ताजा पानी आए नहीं लेकिन.
कपडे धुतोय. घरी कपडे धुत नाही काय बघा, पण इकडे धुवायला लागतात.
तो ब्लॅक बनवतोय का टावल लेके आलाय.
कोण कोण?
आगे और कितने निकाला
चैत्या बघा, चैत्या चैत्या बरं, घरा- घरातले कपडे आणले. काही आंघोळ वगैरे झाले ना, इथं चाय प्यायला थांबलो हॉटेलला. चायला थांबलो तिथं, आंघोळ वगैरे झाली. आता चाय पिऊन मग निघू, घाट चढू. हवा परत घेतली काय. आंघोळ वगैरे करून निघलो आम्ही आता. जरा तिखट लागला तर आमचे महाराज उतरले. जय माता दी. हे बघा, जय माता दी.
जय माता दी.
जय माता, जय माता.
महाराज, कुछ बोलना चाहेंगे?
बस आपकी आता सफर हो, माता रानी लेके जा रहे. आगे भंडारा मिले, भंडारा.
भंडारा मिले आगे. तर काय महाराज बोलतो आमचं भंडारा मिले आगे. तर बघू आता भेटतो भंडारा मुले. चला. काय पाणी लागला तर बघा पेट्रोल पंपवरती. दीपक, काय भेटतो?
थंड पाणी.
काय?
काही ऐकून घ्या, आप तुम्ही कुठं पण जावा, कुठं पण पेट्रोल पंप दिसला का तिकडे थंड पाणी हातच, मतलब हातच.
थंड. हा. हा, थंड पाणी.
अरे मला नाही ते काला स्टार आहे.
आणि पुढे एक भगत पण भेटला काय आम्हाला. फोन आलाय तर दाखवतो तुम्हाला भगत पण. आता बघू काय देतो खायला काय नाही. काय पण भेटला तरी आम्ही खातो. दिसतो ना माझा फेस?
एक थोडं.
तर काय दाखवतो तुम्हाला, भगत भेटले. तर हे बघा माता राणी. हे बघा समोर भगत दिसतो तुम्हाला, दाखवतो. जयकारा वैष्णो राणी का.
बोल साचे दरबार की जय.
हे दादा भेटलेत भगत. तर माता राणी यांना यांची झोली खुशीने भरू हेच देवीला मी प्रार्थना कराल. दादा, कुठून बोलता आपण? कहाँ से बोल रहे हो?
हे शिरपूर.
शिरपूर. नाव?
शिरपूर तालुका. शिर मी कल्पेश कांतीलाल मावची.
हा, नाव काय आपका? हा, ठीक आहे. मा माता राणी.
शिक्षक आहेत. आम्हाला बी संधी भेटली सेवा करण्याची.
हा, धन्यवाद धन्यवाद दादा, मंडळ आभारी. हे बघा चाय, चाय ना बिस्किट.
वैष्णो रानी जी का
बोल साचे दरबार की जय.
प्रेम से बोलो वैष्णो रानी, वाली, बोले, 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 से बोलो, बोलोगे?
जय माता दी, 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 जय माता दी.
वैष्णो
बोल साचे दरबार की जय.
माता राणी ते नाही फोटो नाही मोबाईल.
आराम टाइम. जय गो माता.
अरे बाबा गौ माता.
राधे राधे.
राधे राधे भैया.
गाईज, बाबा भैरवनाथ मंदिर पलसनेरमध्ये. इथनं आम्ही घाट चढू, समोर घाट आहे आणि भक्त बघा कसे बसले आमचे. जय माता दी. घाट चढने के पहला
ए हे ऐसा क्यों होता है?
घाट चढ़ने का पहला हाँ चना खाना पड़ता है तो ऐसा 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 गाड़ी भगता है.
माकडांना. आपण इथं हिमाचल में भेल बनवली भेल. हा निकाल ना दादा. गेले हातला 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 हातला.
अरे डालना पलटी कर, हाथ में किधर कर रहा है. जय बाबा भैरवनाथ.
बाबा
हा
बाजू बाबाचे लग्न थोडं झालं.
तर काय हा बघू शकता घाट. फायनली आम्ही चढून आलोय. पाठीमागे काय माहिती कोण येतं बघा. आ! तुम्ही बघा इथं गाड्या दम तोडताय बरा. तर गाईज तुम्हाला दाखवतो बिजासनी माताच्या मंदिराला पोचलो आम्ही खलघाट. आता इथं बघा,
अरे तू ये यार. हा काय तर आम्हाला अशी आपण
इकडे ये इकडं. जय माता
हो मा हर भक्तों की.
जय माता जय माता दी जय माता. आता जेवायला थांबलो मी गाईज. बघा सेवक पण आहे. जय माता दी. काय वांग्याची भाजी भात. म्हणे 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 वैष्णो राणी का बोल साचे दरबार की जय.
बोल साचे दरबार की जय. फायनली गाईज, कल घाट चढवला आम्ही. <laughs> ये महाराजने पण चढ. महाराज, कैसा लगा घाट चढ़ के?
एक नंबर, एक नंबर.
पहली बार चढ़े पूरा जोश में.
अजिबात चढा पाहिजे.
हाँ, पर वहाँ के महाराज को भी मने है.
कोई ट्राई करेगा नहीं तो कैसे होगा?
हाँ, ट्राई करने का, उम्मीद पे दुनिया कायम है, तो अपन कौन है? हाँ.
हा, वो उम्मीद पे दुनिया का है भाई.
<laughs> तो अपन कौन है? ट्राई करने का. अब इनको यांना काही जवळजवळ अर्धा तास लागलच, आधा घंटा पकड के चलो. भेटते बाद में. पाऊस पडतोय, एका बाजूला ऊन आहे, इकडं ऊन, इकडं पाऊस. <laughs> कपडे काढायची तयारी झाली. चल बाबा, निकालले तो कपडा आणि तर भिजल. तर मित्रांनो, भर पाऊस पडतोय इथं बघा. पावसात थांबलो आम्ही, आता भिजत जाऊ, भिजत. तर काय, भर पाऊस आहे, भर पावसात आम्ही, थंडी वाजते आणि चाय
थंडी वाजते एकदम.
जय माता दी.
चाय पाहायला थांबलो. जय माता दी.
चाय प्यायला थांबलोय. पूर्ण पाऊस जोरात चालू आहे, काय दिसत नाही पुढे.
हा, आणि फटके पण लागतात.
थांबलो थोडा, आम्ही निघू आता.
आम्ही देवाला बोललो पाऊस चालू होते.
हा बघा, ऊन खूप होता.
हा, देवाला माल वाढवलं.
बारिश के चमचम में देखे रे चरवाली का. बोल साचे दरबार की जय. जय माता दी, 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 जय माता दी. तर काय, बोल साचे दरबार की जय. खूप पाऊस पडतोय आणि का पावसामध्ये आम्ही खूप एन्जॉय घेतोय बघा. चलेगा. तर काय, चाय पण बनवून घेतली दादानी. अह, एक नंबर. आणि पावसाची एन्जॉय घेता बघा पोरा आणि आम्ही पण एन्जॉय घेतोय. जरा आता जगू महाराज, जय माता.
जय माता दी.
जगू महाराजनी बघा घातला कोट आणि जादू बनणार आहे जादू. गरमागरम चाय.
हेलो गाइस, ये देखो. टांग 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 गण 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 गण.
गाईज, आज का स्टॉप बालसमत गाव, शिरपूरच्या थोडंसा पुढं, शिरपूरच्या पुढे. बघू शकता, गणपती बाप्पाची मूर्ती आहे समोर. भोले बाबाचं दर्शन घ्या. इथं हनुमानजीचं दर्शन घ्या. संकटमोचन. जय श्रीराम, जय भोलेनाथ. आणि हा रूम आहे. बघ, त्यांनी खिचडी बनवून दिली बघा, मस्त स्पेशल खिचडी आज.
ए अरे उठ, महिना उठ. जय माता दी. मोदक, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोदक आणले भाऊ, मोदक.
गणपती बाप्पा.
मोरया.
बाप्पा.
हम्म. जय माता दी, जय माता दी. इथं बस इथं.